मुर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील अनुसूचित जाती ३२ मूर्तिजापूरमध्ये भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच वंचित बहुजन आघाडी या तीन पक्षात निवडणूक झाली. सुरुवातीला आमदार हरीश पिंपळे यांना प्रचंड विरोध झाला, परंतु ऐनवेळी उमेदवारी जाहीर झाल्याने स्थानिक आणि कोणालाही विरोध न करणारा हरीश पिंपळे यांना सर्वसमावेश मतदारांनी मत देऊन पुन्हा विजयाची माळ त्यांच्या गळ्यात टाकली. पहिल्या फेरीपासून आघाडीवर असलेले हरीश पिंपळे यांची आघाडी वाढतच गेली. २८व्या फेरीत त्यांना ९१,८२० मतांनी विजयी झाले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सम्राट डोंगरदिवे यांना ५५,९५६ मत तर वंचित बहुजन आघाडी सुगत वाघमारे यांना ४९,६०८ मते प्राप्त होऊन तिसऱ्या स्थानावर फेकले गेले. मूर्तिजापूर मतदारसंघात मूर्तिजापूर, बार्शीटाकळी तसेच अकोला तालुक्यातील काही गावांचा समावेश आहे. मराठा, बंजारा, मुस्लिम व बौद्ध मतदार यामध्ये सर्वाधिक आहेत. यावेळी बौद्ध मताचे विभाजन झाले तर सर्व समाजाचे एक गठ्ठा मत आमदार हरीश पिंपळे यांना मिळाले. रवी राठी यामध्ये गेम चेंजर ठरले. आमदार बच्चू कडू यांच्या पक्षावरती प्रहार रवी राठी यांनी उमेदवारी मिळवत त्यांनीही मते मिळवली. आमदार हरीश पिंपळे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, माझ्याने काही चुका झाल्या असतील, परंतु जनता जनार्दनच माझा आशीर्वाद आहे. संत गजानन महाराजांच्या कृपेने मी चौथ्यांदा निवडून आलो आणि आता लोकांचीच सेवा मी करणार आहे. संत गजानन महाराजांच्या कृपेने मी चौथ्यांदा निवडून आलो आणि आता लोकांचीच सेवा मी करणार आहे. मूर्तिजापूर मतदारसंघात चौथ्यांदा आमदार म्हणून हरीश पिंपळे यांना निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप पवार यांनी प्रमाणपत्र देऊन व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. प्रमाणपत्र घेतल्यानंतर कार्यकर्त्यांच्या गर्दीत जेसीबीवर बसून डीजे ढोल ताशाच्या गजरात तसेच फटाक्यांची आतिषबाजी करीत मूर्तिजापूर शहरातून आमदार हरीश पिंपळे यांची भव्य दिव्य मिरवणूक शहरभर काढण्यात आली.
आज तुमचे परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहात, या संदर्भात
आपल्या सगळ्यालाच माहीत आहे की 3 टर्म नंतर चौथ्या टर्मसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी जंगजंग पछाडली आणि हे उमेदवारी मला आणून दिली. आणि आज कार्यकर्त्याच्या जोरावर, मेहनतीवर आणि त्यांनी अहोरात्र केलेल्या प्रचाराच्या भरोशावर आणि मतरूपी आशीर्वाद दिलेले माझे मायबाप जनता यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी आज 3 टर्मपेक्षाही चौथ्या टर्मले घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. सगळे माझे स्वतःचे रेकॉर्ड मोडत आज मी चांगल्या लीडनं निवडून आलेलो आहो. आता हे जे निवडणूक आहे किंवा हे मी निवडून आलेलो आहो, हे कार्यकर्त्याला समर्पित आहे, माझ्या मतदात्याला समर्पित आहे.
मागं मी बोललो तर विरोधकांनी त्याचा तोडमोड करून अर्थ दुसरा काढला. आता 3250 कोटीचा विकास मी केला होता. त्यांना त्या विकासाच्या बद्दल सांगत असताना की सगळंच मतदारसंघामध्ये आपण चांगलं केलं आणि आता पुढेही मी या मूर्तीवर मतदारसंघासाठी खूप काही चांगलं करणार आहोत. आता जे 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 काही राहिलेली कामं आहे, त्या दिवशी मान्य नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. मुख्य पाण्याचा रस्ता होता, त्यांची 45 कोटीची फाईल आहे, 20 कोटी ड्रेनेजची फाईल आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते गाडगेबाबा चौक आणि गाडगेबाबा चौक ते पिंजर आणि गाडगेबाबा चौक ते अकोला हा 36 कोटी रुपयाचा प्रस्ताव सगळा तयार आहे, मंत्रालयात आहे. आता गेल्या गेल्या अधिवेशन झाल्यावर सरकार बी आमचीच येऊन राहिलेली आहे, आता काही अडचण येणार नाही.
मला सांगा भाऊ, आज गजानन महाराजांचा मोठा प्रसाद आपल्याला प्राप्त झालेला आहे. यापुढे गजानन महाराजांचा महाप्रसाद आपल्याला मंत्री रूपात मिळेल का?
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की विजय माझा पक्का आहे. ज्या दिवशी मला कार्यकर्त्याच्या जोरावर तिकीट जाहीर झाली त्या दिवशी सांगितलं की मी आता निवडून येऊन राहिलो, कारण मतदाता आणि कार्यकर्ता जर सोबत असले तर पराभव कोणीच माझा करू शकत नाही. आता जो विषय होता तो फक्त लीडचा होता आणि मी पैदल वारी केलून गजानन बाबाला तेच सांगितलं की गजानन बाबा या वेळेस माझ्या स्वतःचे रेकॉर्ड तुटीन अशी लीड होते आणि गजानन बाबानं ते माझं ऐकलं, माझ्या पैदल वारीचं सार्थक झालं, माझ्या कार्यकर्त्याच्या मेहनतीचं सार्थक झालं आणि माझ्या मतदात्यांनी आशीर्वाद दिले त्याचं सार्थक. सद्गुरू गजानन महाराज की.
Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.